नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. मध्य प्रदेशवर तयार झालेलं डिप्रेशन पुन्हा एकदा उत्तर भारतामध्ये सरकलं आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण झालेली आहे. अजून ते दिल्ली राजस्थानच्या दिशेने सरकू शकतं असा प्राथमिक अंदाज आहे. भारतीय हवामान खात्याने दिलेल्या नवीन रूटनुसार मध्य प्रदेशमध्ये त्याची गती वाढली आणि पुन्हा उत्तरेला ते सरकल्यामुळे अजून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाचं कुठलंही लक्षण स्पष्ट झालेलं नाही. महाराष्ट्रातील पावसाळी वातावरण संपलं आहे. भारताच्या भूभागावर एक डिप्रेशन जे मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली, पंजाब, हरियाणा, राजस्थान असं सरकण्याची शक्यता आहे. त्याची गती वाढली असून भूभागावरती अजून काही काळ राहील असा अंदाज आहे. त्याच वेळेस नव्याने एक कमी दाबाचं क्षेत्र पूर्व भारतामध्ये बांगलादेश, पश्चिम बंगाल असं बनण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुन्हा एक नवीन कमी दाब किंवा डिप्रेशन भारतावर सरकण्याची शक्यता आहे. आज बारा तारखेला विदर्भामध्ये विरळ पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीलाही हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात. महाराष्ट्रातील पावसाचा जोर मात्र बऱ्यापैकी कमी झाला आहे. पूर्व विदर्भ, कोकण अशी परिस्थिती तेरा तारखेला राहण्याची शक्यता आहे. मरा विदर्भाचा बहुतांश भाग, मराठवाडा संपूर्ण, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रातील पाऊस मात्र आता खंडात्मक परिस्थितीमुळे उघडला आहे. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण चौदा तारखेलाही आहे. इतरत्र पाऊस उघडला आहे. केवळ कोकणामध्ये पंधरा तारखेला आपल्याला थोड्या पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. सोळा तारखेलाही कोकण किनारपट्टीला पावसाची शक्यता आहे. सतरा तारखेला मात्र नवीन कमी दाबामुळे विदर्भाच्या पूर्व भागात जोरदार सरींची शक्यता असून मध्यम ते जोरदार पाऊस होईल. कोकणातील पाऊस कायम आहे. कोकणात पावसाळी वातावरण आहेच, मात्र उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण अठरा तारखेला तयार होण्याचा अंदाज जी एफ एस मॉडेलने दिला आहे. विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण एकोणीसला असण्याची शक्यता. महाराष्ट्रातील पावसाच्या वातावरणात वीस तारखेला बदल होत असून भाग बदलत महाराष्ट्रात अनेक विभागात पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. तेच वातावरण एकवीस तारखेला असण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं जातं आहे आज.
उद्या पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण आहे. इतरत्र पाऊस उघडणार आहे. थोडं पेरू पूर्व विदर्भ आणि कोकण पावसाळी वातावरण चौदालाही आहे. कोकणातील पावसाचं प्रमाण पंधरा तारखेला देखील आहे. मात्र पूर्व विदर्भात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. नवीन कमी दाबामुळे सोळा तारखेला पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. सतरा तारखेला विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता आहे. तीच शक्यता अठरा तारखेला देखील आहे. एकोणीस तारखेला वातावरणात पुन्हा बदल होईल. संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीला सुरुवात होईल. विदर्भात प्रत्यक्ष पाऊस सुरू. वीस तारखेला मराठवाडा, विदर्भात पावसास अनुकूल वातावरण तयार होणार आहे. दक्षिणी भागातून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाला एकवीस तारखेला सुरुवात होण्याचा अंदाज स्कायमेटने दिला आहे. बावीस तारखेला हे पावसाचं प्रमाण वाढत जाण्याचा अंदाज दिला आहे. महाराष्ट्र ते व्यापेल असाही शक्यता आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस स्थानिक पावसाचं अतिशय चांगलं वातावरण तयार होईल तेवीस तारखेला, ते चोवीस तारखेला देखील असणार आहे. मात्र आपण राजस्थान, दिल्ली, पंजाब या काही भागात किंवा अगदी उत्तर भारतात देखील, जम्मू काश्मीरमध्ये पाऊस उघडताना दिसतोय. पूर्व भारताकडून तयार झालेलं पावसाळी वातावरण किती पश्चिम भारतापर्यंत सरकतं यावर मान्सूनचा परतीचा प्रवास अवलंबून असेल. मात्र पंचवीस तारखेपर्यंत जरी आपण अंदाज बघितला तर महाराष्ट्रामध्ये एकवीस तारखेपासून सुरू झालेला पाऊस पंचवीस तारखेपर्यंत अतिशय अनुकूल वातावरण तयार करणार आहे. आपल्या संपूर्ण सभासदांना माहिती आहे की आपण जेव्हा जेव्हा पावसाचं वातावरण महाराष्ट्रात कमी झालं तेव्हा आपण मॉडेल बदललेलं आहे. E C M W F ऐवजी E C M W F A I F S मॉडेलचा आपण अंदाज घेत असतो. आपण जर धावत्या स्वरूपात अंदाज बघितला तर आपल्याला महाराष्ट्राच्या दिशेने एक कमी दाबाचं क्षेत्र पूर्व भारतातून सरकताना दिसतंय. त्याच वेळेस कोकण किनारपट्टीतही पावसाचा प्रभाव दिसतोय. आपण जेव्हा या कमी दाबाचं निरीक्षण करतोय तेव्हा ते विदर्भावर मोठा परिणाम करण्याची शक्यता आहे आणि विशेष म्हणजे या कमी दाबाची दिशा बदलते आहे. जो पूर्व भारतात तयार होऊन मध्य भारताकडे सरकून राजस्थानकडे जातोय. पहिला कमी दाब हा उत्तर भारताकडे, दिल्लीकडे सरकलेला होता. राजस्थानच्या किती भागात हा प्रवेश करतो यावर परतीच्या पावसातील अडथळा किती निर्माण होईल हे समजेल. आपण बघतो तर पावसास अनुकूल स्थिती अठरा तारखेपासून महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते. याचा महाराष्ट्रावर फार परिणाम होत नाही. महाराष्ट्राच्या अगदी उत्तरेकडून राजस्थानच्या दक्षिणी भागात जाऊन ते कमजोर होण्याची शक्यता आहे. मी यापूर्वी एक असा अंदाज दिला आहे काल आणि दोन व्हिडिओंना आपलं टायटल आहे की ही वादळापूर्वीची शांतता आहे. तर आपल्याला माहिती आहे की परतीचा पाऊस हा विजांच्या कडकडासह, मेघगर्जनेसह, वादळी वाऱ्यांसह येत असतो आणि याची सुरुवात आता साधारणपणे शेवटच्या आठवड्यात सप्टेंबरमध्ये होणार आहे आणि त्यानंतर जे वातावरण तयार होणार आहे ते वातावरण आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. आता आपण एकवीस तारखेला आहोत. एकवीस तारखेपर्यंत आपल्याला राजस्थानमधून मान्सून परत फिरलेला कुठलाही पुरावा नाही. मात्र आपण जसं पुढील अंदाज बावीस तारखेला बघतो, महाराष्ट्रामध्ये अतिशय पोषक अशा प्रकारचं वातावरण बंगालच्या उपसागराच्या दिशेने सुरू होत आहे आणि ह्या वातावरणाचा परिणाम अगदी कोकण किनारपट्टीपर्यंत याचा परिणाम होतोय. परंतु खास करून याचं वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून त्याचा प्रभाव वाढतोय. खास पंचवीस तारखेपासून हवामानात मोठे बदल होतील. अतिशय पोषक, पहिल्यांदा मला अरबी समुद्रामध्ये पावसास पोषक वातावरण या सीझनमधलं दिसतंय. यापूर्वी फार पोषक वातावरण अद्याप तयार झालेलं नव्हतं. त्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पावसाला सुरुवात पंचवीस तारखेनंतर होऊ शकते असा एक प्राथमिक अंदाज आहे. म्हणजे पावसाचं प्रमाण कसं वाढेल ते आपण बघू शकता. पहिला डब्ल्यू डी पहिला डब्ल्यू डी हा उत्तर भारतामध्ये बर्फवृष्टी करणार आहे आणि हे परतीच्या पावसाचं पहिलं लक्षण आहे. सव्वीस तारखेला राजस्थानच्या काही भागातून मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू होईल असा आपला प्राथमिक अंदाज आहे. आणि जेव्हा परतीचा पाऊस सुरू होतो तेव्हा ईशान्येकडून वातावरण निर्मिती होते. महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागात मोठा पाऊस पडतो. तर आपण सध्या बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसाची परिस्थिती निर्माण होणार आहे. सव्वीस तारखेपर्यंत आपण या मॉडेलचा अंदाज बघितलेला आहे. दक्षिण भारतात आणि महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे. अरबी समुद्रातही एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होतंय, त्याच वेळेस पूर्व भारतात एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. दोघांमध्ये ट्रफ लाईन आहे आणि मोठं पावसाळी क्षेत्र दक्षिण भारतावर आहे. आता याचं प्रमाण किती वाढतं यावर अवलंबून ही अतिवृष्टीचं एक प्रकारची. त्यामुळे आपण या सर्व अंदाजाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. म्हणजे आपला अंदाज आहे की साधारण राजस्थानमधून मान्सूनचा परतीचा प्रवास सव्वीस तारखेपासून सुरू होईल. पहिल्या कमी दाबाचा दिल्लीपर्यंत परिणाम होणार आहे. थोडं आणखी उत्तरेला सरकून ते राजस्थान, पंजाब, हरियाणापर्यंत परिणाम करू शकतं असा अंदाज आहे. हे वातावरण कमजोर होत नाही, तोच पूर्व भारतातून नवीन वातावरण तयार होत आहे. साधारण तेरा तारखेला उत्तर भारतातील डिप्रेशनचा प्रभाव कमी होईल आणि चौदा तारखेला पूर्व भारतातून नवीन कमी दाबाची सुरुवात होईल. ही आता एकापाठी एक डिप्रेशनची मालिका सुरू झालेली आहे. हळूहळू भारतावर अनेक राज्यांमध्ये हे डिप्रेशन मोठ्या प्रमाणात आता पाऊस देणार आहेत. मात्र हा अजून मान्सूनचाच पाऊस आहे, लक्षात ठेवा. मान्सूनची पूर्व शाखा आता सजून अजूनही सक्रिय आहे. वाऱ्यांची कोणतीही दिशा अद्याप बदललेली नाही. आपण बघतो की या मॉडेलनुसार हा बिहार, मध्य प्रदेश अशाच पद्धतीने सरकण्याचा अंदाज दिला जातोय.
आणि डिप्रेशनचं स्वरूप यालाही प्राप्त होईल, कारण तेवढी गती त्याच्यामध्ये आहे. पुढील दहा दिवसाचा जरी अंदाज आपण घेतला तरी केवळ कोकण आणि अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि जळगाव, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यांच्या उत्तरेला, नाशिकच्या पश्चिमेला पावसाची शक्यता कायम आहे. या मॉडेलचा आपण धावता अंदाज घेणार आहोत. आत्ता तरी आपल्याला सध्या विदर्भाच्या उत्तरेकडून थोडं पावसाळी वातावरण अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदियाला आज दिसतंय. अन्यथा महाराष्ट्रातील पावसाचा जोर पूर्णतः उघडलेला आहे. कोकण किनारपट्टीला अधूनमधून मध्यम ते जोरदार सरी होणार आहेत. तेरा तारखेलाही थोडं गोंदिया जिल्ह्यात पावसाची शक्यता राहील. चौदा तारखेपासून तर अतिशय मोठी उघडीप आपल्याला महाराष्ट्रात दिसणार आहे. साधारण आठवडाभराचा हा खंड आहे आणि आपल्याला माहिती आहे की आज बारा तारीख हे हा आठ दिवसाचा भाग संपल्यानंतर एकोणीस वीस तारखेपासूनच पुन्हा महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होणार आहे. थोडी ढगाळ परिस्थिती जरी अधूनमधून दिसली तरी किंवा या काळातही स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन हलक्या स्वरूपात पाऊस पडत असतो महाराष्ट्रामध्ये, परंतु त्याचं प्रमाण अतिशय विरळ असतं. आपण बघतो की जवळपास तेरा तारखेपासून तर अठरा तारखेपर्यंत तरी महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारे पावसाचं लक्षण या मॉडेलने तरी दाखवलेलं नाही. कोकण किनारपट्टीला अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होऊ शकतात, परंतु महाराष्ट्रातील इतरत्र पावसाची शक्यता फार कमी आहे. सध्या तरी या मॉडेलने एकोणीस तारखेलाही फारसा बदल महाराष्ट्रात दाखवलेला नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.